नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय सारथी, जय शिवराय. मित्रांनो, आज मुंबईला आलो आहे नेहमीसारखंच. आता BMCला आहे मी, म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या बाहेर. सकाळी आलो होतो, सकाळी 10:30-11 वाजता मी मुंबईमध्ये आलो. मंत्रालयामध्ये आलो होतो. अधिवेशन असल्यामुळे एवढी गर्दी होती, एवढी गर्दी काही बोलायचंच नाही आहे. म्हणजे अक्षरशः पार्किंगलाही जागा नव्हती, एवढी गर्दी होती. म्हणजे 3-3 लाईन झाल्या त्या पार्किंगच्या. पोलीसवाले तर खूप प्रयत्न करत होते, गाड्या बसल्या, पण काही ट्रॅफिक आवरत नव्हतं. खूप ट्रॅफिक होतं. नरिमन पॉईंटला पण ट्रॅफिक होतं, सगळीकडे ट्रॅफिक होतं, भयानक ट्रॅफिक होतं. मी डायरेक्ट कुलाबा रोडला गेलो, कुलाबा रोडला गाडी लावली, तिथून टॅक्सी करून फिरत होतो. एवढी गर्दी आहे मुंबईमध्ये, म्हणजे आता 7:30 वाजलेत, एवढी गर्दी आहे. पुण्यातही गर्दी नसते. म्हणजे जे रोजचं जे आपलं चांदणी चौक, वारजे, नवले ब्रिज, म्हणजे नवले ब्रिजला असतं, पण इथं खूपच आहे, इथं पण खूप ट्रॅफिक आहे. आता BMCला आहे, तुम्हाला मी दाखवतो. एवढी गर्दी आहे ना, अक्षरशः कंटाळा आला. म्हणजे मी आता पाऊण तास झालं मी ट्रॅफिकमध्ये, पाऊण तास झालं. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे, भयानक गर्दी आहे. म्हणजे असं काही पुण्यासारखी फार वाईट परिस्थिती आहे. पाऊण तास झालं एका जागेवर उभा आहे मी. बघा गर्दी, गाडी चालत नाही आहे, एका जागेवर उभा आहे, एका जागेवरती अजिबात गाडी हलत नाही आहे. अक्षरशः लोक टॅक्सीमधून उतरून चालत जायला लागलेत. आता मी हे दृश्य पाहतोय ना, आता मुंबई महानगरपालिकेच्या बाहेर आहे मी. लोक टॅक्सीतून उतरतात, निघून जातात, चालत जातात. म्हणजे अजिबात गाडी म्हणजे असं एक फूटही गाडी पुढं असं हे होईना, जाईना गाडीसुद्धा, एवढी गर्दी. वाईट परिस्थिती, वाईट ट्रॅफिक महाराष्ट्रात, म्हणजे सगळीकच आहे, पण महाराष्ट्रात एकदम भयानक ट्रॅफिकची परिस्थिती फार भयानक आहे. म्हणजे आता 7:30 झालेत म्हणल्यावर सुट्टीचाही टाईम झाला लोकांचा, त्यामुळे सगळे लोक एकदम बाहेर पडलेत, त्यामुळे गर्दी असू शकते.
मित्रांनो, मी तुम्हाला जसं म्हणलं होतं की जर तुम्ही बाहेर जर पडले मुंबईमधून किंवा तुम्हाला घाट, लोणावळा घाट क्रॉस करायचा आहे, तर तुम्ही 6 वाजताच लोणावळा घाट क्रॉस करायचा, 6, 6:30लाच. म्हणजे मुंबईमधून आले मुंबईला तर 4 वाजता, 4, 4:30, 5 वाजता तर मुंबई सोडून बाहेर पडायचं. बघा समोर माझ्या गाड्यातला आपले चालक उतरल्यात खाली, बघतात पुढं काय झालं आहे ते. आता काय करणार आहे, गर्दीची एवढे म्हणलं काय खाली उतरून तरी काय करणार, काय पाहणार काय. वाईट परिस्थिती आहे, वाईट. म्हणजे तुम्ही मुंबईमधून जर बाहेर पडायचं असेल 5 वाजता तुम्ही मुंबईमधून बाहेर पडलेच पाहिजे तर आहे बाबा, तुम्हाला अजिबात ट्रॅफिक सापडणार नाही आहे. नाहीतर असं माझ्यासारखं तुम्हाला थांबायला लागणार. बऱ्याच वेळा शक्यतो मी लवकरच निघून जातो, पण आज काम असल्यामुळे थांबलो. म्हणजे आज स्पेशल फक्त मुंबईमधला व्हिडिओ आहे, मुंबईमधलं ट्रॅफिक बस, दुसरं हे नाही. थोडीशी बस थोडीशी पुढं हल्ली, बघूया किती आता गाडी आपली जाते पुढं. हल्ली पुढची गाडी थोडीशी, हो निघाली निघाली, थोडी निघाली गाडी, थोडी म्हणजे जास्ती नाही आहे, 2-3 फूट गाडी निघाली. हां निघाली, बसवाला तर निघाला बाहेर. का रे बाबा, फारच गर्दी आहे. डाव्या साईडला ही BMC आहे, मुंबई महानगरपालिकेचं मेन ऑफिस. तर समोरचं काय आहे ते मी सांगणार नाही तुम्हाला, तुम्हीच ओळखा आता काय आहे ते. हे BMCचं मेन मुंबई महानगरपालिकेची बिल्डिंग आहे ही. फार जुनी बिल्डिंग आहे, खूपच सुंदर अशी बिल्डिंग आहे. स्ट्रक्चर पण खूप भारी आहे, खूप भारी आहे, खूप भारी. सुंदर असं समोरचं दृश्य आहे बघा, एक नंबर आहे का नाही मी सांगणार नाही काय आहे ते. गर्दी तर आहे भरपूर, काय बोलायचं नाही.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी. तो थारवाला MH 12वालाच आहे, कसा घुसला आता. बेकार ट्रॅफिक आहे मुंबईमध्ये. कोण कसं कुठून कसं घुसल काहीच नाही. आपल्याला सरळ जायचं आहे. डावीकडून पण गेलो असतो, पण डावीकडून लांब पडन आपल्याला. तर आपण इथं मुंबईमध्ये कुठेतरी जेवण करूया. जेवण करून मग पुण्यासाठी निघूया. पुढं थोडंसं गर्दी कमी आहे, पण राईट साईडला भरपूर आहे. पाऊस आहे मुंबईला. 8 वाजून गेले, खूप वेळ गेला मला तिथं. मित्रांनो, सरळ जर गेलं तर गेटवे ऑफ इंडिया येतं, आपण जाणार नाही तिकडं. आता हे डावीकडं आपण काळा घोडा, आपण लेफ्ट टर्न घेतला.
सरळ आपण लॉयन गेटला बाहेर पडणार. इथून बाहेर पडून सरळ अटल सेतूवरून आपण पुन्हा असं निघणार आहे. फार गर्दी होती. फक्त मुंबईचंच अपडेट आहे, पुण्याचं नाही आहे. आज मुंबई ट्रॅफिक अपडेट. मित्रांनो, असा सपोर्ट करत जावा, असेच व्हिडिओ पाहत जावा तुम्ही. तुम्हाला असं मी लाईव्ह अपडेट वगैरे व्हिडिओ मी टाकत जातो नेहमी, किंवा मला एखादा जर असा काही अनुभव आला तर तोही मी शेअर करतो तुमच्याबरोबर. सपोर्ट करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, अशीच तुमची साथ राहून द्या.